5 गावांची गेली लाईट, पण वीज कर्मचारी एकदम ताईट.
हे काही ऑपरेटर साहेब,
कर्मचारी काय उठेना, गावातला अंधार काय मिटेना.
कोण ऑपरेटर आहे त्यांना ओळखू शकता हो आपण. हे काही त्यांचा ती पसारा.
उठणार तरी कसा? आता ज्याचे स्वतःचे दारूने फ्यूज उडवलेत तो कसं काय गावाचा अंधार दूर करणार, बरोबर ना?
हे काही ऑपरेटर साहेब,
मटन, दारू, बाटल्यांचा खच आणि बाजूला झोपलेला तळीराम, हा सगळा पसारा पाहून तुम्हाला हे ठिकाण एखाद्या देशी दारूचा अड्डा वाटलं असेल, पण असं नाहीये.
हे काही ऑपरेटर साहेब. बरेचदा साहेबाकडे सुद्धा तक्रार करून
हे घडलंय लातूरमध्ये.
साहेबांनी सुद्धा काही लक्ष केले नाही.
तुम्ही पाहत असलेली ही दृश्य आहेत औसा तालुक्यातल्या शिवडी मोड वीज उपकेंद्रातली आणि तिथं झोपलेला हा गडी तिथला वीज कर्मचारी असल्याचा दावा केला जातोय.
हे काही ऑपरेटर साहेब, कोण ऑपरेटर आहे त्यांना ओळखू शकता हो आपण.
या पठ्ठ्याने तिथंच पार्टी केल्याचा आरोप केला जातोय. पार्टीत जरा जास्तच झाली म्हणून हा भाऊ वीज उपकेंद्रातच झोपला.
कोण ऑपरेटर आहे त्यांना ओळखू शकता हो आपण.
बरं, हा झोपला होता त्यावेळी तब्बल 5 गावांची लाईट गेली होती.
हे काही त्यांचा ती पसारा.
गावाची लाईट यावी म्हणून लोक ज्याची वाट पाहत होते तोच पठ्ठ्या एकदम ताईट होऊन झोपला होता. लातूरचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय.
हे काही ऑपरेटर साहेब,
लाईट देण्याऐवजी ताईट होणाऱ्या या कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरते.
बरेचदा साहेबाकडे सुद्धा तक्रार करून
या कर्मचाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. Bureau report, Saam TV news, Latur.
साहेबांनी सुद्धा काही लक्ष केले नाही. Wanwada सबस्टेशनची परिस्थिती आहे. आज एक वर्ष झालं, बरेचदा साहेबाकडे सुद्धा तक्रार करून साहेबांनी सुद्धा काही लक्ष केले नाही. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, कुठलं फिटर चालू नाही, थ्री फेस लाईट चालू नाही, सिंगल फेस गाववाड्यातली लाईट चालू नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.